लग्नाची मुलं मुली असली तर कोणीतरी सांगतं की बाबा यांच्या घरात लग्नाचा मुलगा आहे, कोणी सांगतं आमचं काही लव्ह मॅरेज नाही. लव्ह मॅरेज असलं की ते सांगायचा प्रश्न येत नाही. त्याच्यामुळं पवार साहेबांचे आणि पदमसिंह पाटलांचे संबंध, मला काही स्थळं आली होती, काही मी बघितली होती आणि मग नंतर हे स्थळ आलं जे मी पसंत केलं ते सुनेत्राला. आणि ते स्थळ आल्यानंतर बघण्याचा कार्यक्रम झाला, तो इथंच मुंबईमध्येच त्या ठिकाणी करण्यात आला. कारण पदमसिंहांचे ते अजित बाबा म्हणून त्यांचे बंधू आहेत डॉक्टर, त्यांच्या फ्लॅटवर कुलाब्यामध्ये राहतात. आणि बघण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मग बाकीचं आमच्या प्रतिभा काकी आहेत, त्यांनी ते पुढाकार घेतला आणि मग ती चर्चा झाली आणि तशा पद्धतीनं लग्न ठरलं. आणि मग लग्नामध्ये साहेब काका लोक सगळे welcome करायला होते आणि त्या पद्धती.